मराठा आरक्षणाच्या मागणीवर ठाम असलेले manoj jarange patil यांनी आता मुस्लिम समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यायची मागणी केली. राज्यात अनेक मुस्लिम आहेत ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, त्यामुळे ते ओबीसी कोट्याअंतर्गत आरक्षणाला पात्र ठरतात असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आता यावरून ओबीसी नेते chhagan bhujbal आणि laxman hake यांनी जोरदार टीका केली आहे.
जर शेती व्यवसाय करत असले किंवा व्यवसाय करत असले, कातारी असले, सुतार असले तर मुस्लिम व्यवसाय करतोय. गरिबीत असन तर त्याच्या इतका गारी गारी विकणारा गरीब कुणीच नाही. त्यांनी गुत्त घेतलं का? गारी गारी त्यांनी शिकायच्या, फॅपश्या त्यांनी शिकायच्या, परत ते अं, वडापाव त्यांनी शिकायची, केळं विकायला तेच आणि खायला तुम्ही जमत नाही का? लावा ना निकष. बघतो आता मुसलमानाला बी कसे देत नाहीत आणि धनगर बांधवाला बी कसे देत नाही, बघतोच मी आता. आता सुरुवातच वेगळी लढाई झाली. आता तुम्ही नसतर मला वळणावर उतरले, खोटं बोलून तुम्ही वळणावर उतरायला लागले मला. मुस्लिमांना सुद्धा ओबीसीत आरक्षण द्या, कारण त्यांच्या नोंदी निघाल्या.
ओबीसीचं आरक्षण आज ते ओबीसीमध्ये आहे, ते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि ते आम्ही लढतो आहोत. आणि बाकीच्या काही लोक मागण्या आणखी सुद्धा आहेत, त्याची लढाई ती चालू राहील. मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली? त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी, जे मणियार आहेत म्हणजे कासार, जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशी, अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे.
Rservation पॉलिसी ही ॲज पर कॉन्स्टिट्यूशन चालत असती. राज्य मागासवर्ग आयोगाच्या आयोगामार्फत एखाद्या कम्युनिटीचं मागासलेपण तपासून त्यांना इन्क्लुजन करण्यासंदर्भातले शासन त्यांना निर्देश देऊ शकतात आणि त्या घटनात्मक आयोगाला हे रिझर्वेशन देण्याचा अधिकार असतो. त्यामुळे कुठल्या तरी व्यक्तीनं झुंडशाहीच्या जोरावर सगळ्या लोकांना एकत्रित करून मला हे मिळालंच पाहिजे आणि मी घेणारच, का देत नाहीत, मग अमक्या अमक्याला आहे तर आम्हाला का नाही, असं म्हणणं म्हणजे हे घटना विरोधी वक्तव्य आहे.